नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. एकाचा मृतदेह दिला दुसऱ्याच्या ताब्यात, पनवेल उपजिल्हा रुग्णालयातील धक्कादायक प्रकार. पनवेल महापालिका हद्दीतील उपजिल्हा रुग्णालयात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या रुग्णालयात ठेवण्यात आलेल्या सुशांत मल्ला या नेपाळमधील नागरिकाचा मृतदेह रुग्णालयात प्रशासनाने चुकीच्या ओळखीतून दुसऱ्या एका नेपाळी कुटुंबाच्या स्वाधीन केल्याचे समोर आले आहे. प्राप्त माहितीनुसार 20 ऑक्टोबर रोजी सुशांत मल्ला याचा मृत्यू झाला होता. त्याच्या मृत्यूनंतर त्याचे नातेवाईक नेपाळ येथे होते, त्यामुळे उपजिल्हा रुग्णालयात त्याचा मृतदेह ठेवण्यात आला होता. शुक्रवार 24 ऑक्टोबर रोजी मृत सुशांतचे नातेवाईक उपजिल्हा रुग्णालयात आले असता त्यांना सुशांतचा मृतदेह सापडत नसल्याचे तेथे एकच गोंधळ उडाला आणि त्याच्या मृतदेहाची शोधाशोध मात्र सुरू झाली. सुशांत मल्ला याचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या नातेवाईकांना नेपाळहून मुंबईकडे येण्यास विलंब झाला होता. ते येईपर्यंत त्याचा मृतदेह पनवेल उपजिल्हा रुग्णालयात ठेवण्यात आला होता. मात्र तेव्हा नातेवाईक रुग्णालयात पोहोचल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. रुग्णालयात प्रशासनाकडून शोध घेतल्यानंतर त्यांच्या निदर्शनास आले की सुशांत मल्ला याचा मृतदेह चुकीच्या ओळखीतून दुसऱ्या नेपाळी कुटुंबाला या ठिकाणी देण्यात आला होता आणि कुटुंबाचे या मृत्यूनंतर अंत्यसंस्कारही या ठिकाणी पार पडले होते. या अमानवीय व निष्काळजीपणाच्या प्रकारामुळे पनवेल परिसरात तसेच नेपाळी समाजात तीव्र संतापाचे लाट उसळले असून संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे.